नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी ईचे फॉर्म जर तुम्ही भरत असाल तर तुमच्यासाठी एक सावध करण्याचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, पालकांवर गुन्हे दाखल होत आहेत. या संदर्भात एक वृत्त वृत्तपत्रामध्ये जाहिरात देखील इथे देण्यात आलेली आहे. मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच आर टी ई अंतर्गत मुलांना शाळांमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी शहरात दलालांचे मोठे रॅकेट सक्रिय झाले आहे. या रॅकेटने आतापर्यंत हजारो मुलांना बोगस कागदपत्रांद्वारे आर टी ई अंतर्गत शाळांमध्ये प्रवेश मिळवून दिल्याची माहिती समोर आली आहे. सीताबर्डी पोलिसांनी सतरा पालकांवर गुन्हे गुन्हे दाखल केल्यानंतर या प्रकरणाच्या तपासणीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. राज्य शासनाने आर टी ई अंतर्गत शाळांमध्ये पंचवीस टक्के कोटा एस सी एस टी यांच्यासह आर्थिक दुर्बल गटातील पाल्यांसाठी राखीव ठेवण्यात येतो. त्यासाठी शिक्षण विभागाकडून पहिल्या ते आठव्या वर्गासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के कोट्यातून प्रवेश मिळवण्यासाठी अनेक पालक धडपड करीत असतात. गेल्या काही वर्षापासून आर टी ईमध्ये पाल्यांचा समावेश होऊन खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी मोठे रॅकेट सक्रिय झाले आहे. हे रॅकेट आर टी ई अंतर्गत शाळेत प्रवेश मिळवून देण्यासाठी पालकांकडून मोठी रक्कम घेतात. त्यासाठी पालकांना शाळेचे तीन किलोमीटर अंतर नसल्यास शाळेच्या अगदी बाजूला भाड्याने राहत असल्याचे बनावट प्रमाणपत्र तयार करून देतात. त तसेच मुलांच्या जन्मतारखांमध्ये बदल करून देतात. एवढेच नव्हे तर आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वडिलांचे आधार कार्ड, आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र आणि बनावट जातीचा दाखला देखील काढून देतात. या सर्व बोगस कागदपत्रांच्या आधारे पात्र नसतानाही पाल्यांना आर टी प्रवेशांतर्गत शाळांमध्ये प्रवेश मिळवून देण्यात येतो. अशा बोगस विद्यार्थ्यांमुळे आर टी ईसाठी पात्र असलेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. शिक्षण विभागाने अधिकारी रमेश गंगाधर हरडे, मानेवाडा रिंग रोड यांनी सीताबर्डीत तक्रार केली. तक्रारीवरून पोलिसांनी सतरा पालकांवर गुन्हे दाखल केले. या प्रकरणाच्या तपासणीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. आरोपी पालकांची धर धरपकड सुरू असून त्यांच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आल्याची माहिती सीताबर्डी ठाणेदार आसाराम चोरमोले यांनी दिली आहे. धन्यवाद.